नमस्कार मैत्रिणी, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला षटकोनापासून रांगोळी शिकवणार आहे. त्याच्याकरता आपल्याला आधी षटकोन बनवावे लागणार आहे. तर त्या षटकोनासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती सहा नंबरचे, पांढरे मोती सहा नंबरचे, कात्री, तुंगूस आणि सुई. चला तर मग आपण परत षटकोन बनवायला सुरुवात करू. आज मी तुम्हाला परत षटकोन शिकवणार आहे. पहा, हा एवढा दोरा धागा सुईमध्ये ओवून घेतलेला आहे धागा आणि धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. पहा, आता आपल्याला धाग्यामध्ये सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी आता सहा पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे सहा मोती आपण सुईमध्ये ओवून घेतलेले आहे पहा. आणि आता त्याचा आपल्याला गोल बनवायचा आहे. तो गोल कसा बनवायचा ते मी तुम्हाला दरवेळेस सांगते मैत्रिणींनो. हे पहा, ही गाठ पाडलेली धाग्याला, गाठीजवळचा हा जो आपण एक मोती होतो पहिला, त्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर सुई अलगद वरती अशी काढून घ्यायची आहे पहा, आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि हा असा आपला इथे गोल तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्या गोलातून, ह्या जो गोल केलेला आहे ह्या सगळ्या मोत्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची, म्हणजे आपला हा गोल व्यवस्थित असा तयार होतो, नाही तर असा आपला सैल असा गोल तयार होतो. त्याच्याकरता आपल्याला ह्या सगळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, अशी सुई बाहेर काढलेली आपण परत पुढचे दोन मोती आणि परत पुढचे दोन मोती अशी सगळ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, ही अशी सुई काढून घेतलेली आहे आणि हा असा आपला मोत्याचा गोल व्यवस्थित तयार झालेला आहे. आता काय करायचं मैत्रिणींनो, आता आपल्याला ह्या गोलातला हा प्रत्येक गोलातला एक एक मोत्यातून आपल्याला आता इथे बाहेर गोल तयार करायचे. आता आपला इथे रंगीत षटकोनी आकार तयार, हा गोल आकार झाला. आता षटकोनी आकार तयार करायचा आपल्याला. तर आता आपल्याला इथे हा एक मोती आहे, इथे पाच मोती रंगीत ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी पाच मोती रंगीत ओवून घेते.
पाच. हे पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. म्हणजे आपला इथे हा सहा मोत्यांचा गोल तयार झाला. पहा, हा सहा मोत्यांचा गोल झाल्यानंतर हा एक गोल इथे तयार झाला. आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, ह्याच्या शेजा ह्याच्यावरचा हा मोती, ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून सुई अशी आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अलगद बाहेर काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा धागा ओढला. आता पहा मैत्रिणींनो, ह्या गोलातला ह्या मोती ह्याच्यातून सुई बाहेर निघाली आणि हा जो हिरवा गोल केला आपण, हे पाच मोती, त्या पाच मोत्यातला हा एक हिरवा मोती, हा एक हिरवा मोती आणि हा एक पांढरा मोती, हे दोन मोती इथे आहे. सहा मोत्यांचा गोल. आता इथे आपण चार मोती होऊन इथे सहा मोत्यांचा गोल तयार करू. आता आपल्याला इथपर्यंत सहा मोत्यांचे गोल चार चार मोती ओवून करायचे. लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, षटकोन मी परत शिकवते आहे. आपल्याला षटकोनाची रांगोळी बनवायची आहे. हे पहा, मी आता हे चार मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. हे चार मोती ओवून घेतल्यानंतर ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा एक हिरवा आणि त्याच्या पुढचा एक पांढरा, हा पांढरा मोती ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली तो मोती, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत हा एक पांढरा मोती आहे, त्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि आपल्याला परत तशीच पुढची पाकळी तयार करायची आहे. गोलातला हा हिरवा मोती, ह्या गोलातला हा पांढरा, प्रत्येक पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढून असे गोल बनवायचे आहे. आता परत आपल्याला धाग्यामध्ये चार मोती ओवून घ्यायचे आहे हिरवे. चार, हे पहा, हे चार मोती ओवून घेतले. परत ह्या हिरव्या मोत्यातून सुई घ्यायची, ह्याच्यातून बाहेर काढायची, परत मग ह्या पांढऱ्या मोत्यातून घ्यायची, ह्याच्यातून काढायची आणि परत मग ह्या शेजारच्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढलेली आहे. पहा मैत्रिणींनो, हां, आता आपले तीन मोती बाकी आहे. आता आपण इथे हे दोन मोती आहे, इथे परत चार मोती घालून एक गोल तयार करणार आहे. परत आपल्याला ह्या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. ह्या गोलातला हा एक रंगीत मोती, तुम्ही कुठलाही कलर घेऊ शकता मैत्रिणींनो. मी ही रांगोळी कलरफुल केलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. पहा, आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे आणि आता त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. आपल्या चार पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण पाचवी पाकळी तयार करणार. हे पहा, हे चार मोती ओवून घेतले आपण. मग आपण एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई परत अशी बाहेर काढून घेणार आहे. आता पहा मैत्रिणींनो, हां आता लक्ष द्या आपल्याला काय करायचं ते. हे पहा, आता आपण इथे सुरुवातीला पाच मोती येऊन ह्या एक मोती धरून सहा मोत्यांचा गोल केला. मग आपण चार मोती चार मोती चार मोती टाकून गोल केले. आणि आता इथे पहा एक दोन तीन असे तीन मोती आहे. ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे दोन मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली आपण. हे पहा अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता पहा मैत्रिणींनो, हां आता इथे हे तीन मोती आपले झालेले, एक दोन तीन, हा एक हिरवा गोलातला गोलातला पांढरा आणि ह्या गोलातला हा हिरवा, असे तीन मोती इथे झालेले. आता आपल्याला इथे तीन मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हे तीन मोती ओवून घेतलेले आहे. आणि हा जो मोती आहे ह्या गोलातला, ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे. पहा दिसली का मैत्रिणींनो? आणि अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. हा आपला इथे षटकोनी आकार तयार झालेला आहे. ह्याच्या भोवती सुद्धा आता आपल्याला एक षटकोनी आकार तयार करायचा आहे. परत आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढणार आहे. पहा ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आणि आता पहा मैत्रिणींनो, आता एक दोन तीन ह्या सेंटरच्या मोत्यामधून सुई बाहेर काढायची आपल्याला. ह्या गोलातला हा सेंटरमधला मोती, ह्याच्यातून सुई अशी आपण बाहेर काढून घेणार. हे दोन हिरवे मोती, तुम्ही कुठलेही कलर घेऊन षटकोन बनवू शकतात आणि कलरफुल रांगोळी तुम्ही एकदम सुंदर करू शकाल. हे पहा, अशी मी ह्या गोल ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला हा एक मोती ह्या गोलातला आणि इथे पाच मोती, अशा सहा मोत्यांचा गोल तयार करायचा. हा एक मोती आणि पाच पांढरे मोती. आता आपल्याला पाच पांढरे मोती घ्यायचे आहे. हे पहा, हे पाच मोती येऊन घेतले पांढरे. आणि हा जो गोल हा जो गोल आहे ह्याच्यातला हा मधला मोती, ह्याच्यातून आपल्याला सुई परत समोरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा इकडनं आपण धागा काढलेला आहे, परत त्याच मोत्यातून आपल्याला अशी समोरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. ही पहा अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता आपल्याला ह्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची. हा एक हिरवा मोती, अशी आपण सुई बाहेर काढली. पहा ही अशी सुई बाहेर काढली आणि त्याच्या पुढचा एक मोती. आता लक्ष द्या मित्रांनो, आपण पहिल्यांदा पाच मोती येऊन सहा मोत्यांचा गोल केला. आता इथे एक दोन तीन असे तीन मोती आहे, तर आपल्याला धाग्यामध्ये तीन मोती ओवून घ्यायचे आहे.
ह्या पांढऱ्या मोत्यातून आपल्याला परत सुई बाहेर वरच्या दिशेने काढायची. पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. सुई अलगद ओढून धागा व्यवस्थित ओढायचा आहे. हे पहा, आणि आता परत आपल्याला एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे एक दोन आणि तीन अशी आपण सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता पहा, एक आणि दोन हे दोन मोती, ह्या गोलातला हा एक मोती आणि ह्या गोलातला हा एक मोती, हे दोन मोती. परत आपल्याला इथे चार मोती ओवून घ्यायचे आहे. हे चार मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू आणि एक दोन तीन अशी तीन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे आपण आता. हा हा एक रंगीत मोती, त्याच्या पुढचा मोती, त्याच्या पुढचा एक मोती अशी आपण सुई बाहेर काढून घ्या. आलं का मैत्रिणी तुमच्या लक्षामध्ये? पहा, आता एक दोन तीन हे तीन मोती. आता आपल्याला परत इथे तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहे. परत आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणारे. पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ही सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर निघेल आपली. पहा, एक दोन आणि तीन अशी सुई बाहेर काढायची. पहा मैत्रिणींनो, इथे आपण पाच मोती आणि हा एक असा सहा मोत्यांचा गोल केला. इथे चार मोत्यांचा केला, इथे तीन मोत्यांचा केला, हां इथे चार मोत्यांचा केला, इथे तीन मोत्यांचा केला, परत इथे हे दोन मोती, मग इथे चार मोती येऊन असा परत सहा मोत्यांचा गोल करायचा. तुम्ही असे इथपर्यंत करून पहा, मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते. हे पहा, असं आपण इथपर्यंत आलेलो आहे. आता एक दोन तीन हे तीन मोती आहे. ह्या तीन मोत्यांचा अर्धा गोल इथे तयार झाला. आता परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि परत आपण एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून सुई अशी बाहेर काढतोय. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून परत आपली ह्या रंगीत वरच्या मोत्यातून सुई अशी सरळ बाहेर निघालेली आहे. पहा, आता परत आपल्याला हे दोन मोती आहेत, इथे चार मोती ओवून घ्यायचे आहे.
हे पहा, परत हा एक पांढरा मोती आणि हा एक रंगीत मोती, ह्या दोन मोत्यातून आपल्याला सुई समोरच्या दिशेने अशी बाहेर काढायची आहे. परत आपल्याला मग आता पहा मैत्रिणींनो, एक दोन तीन चार हे चार मोती इथे आहे. आपल्याला आता हा शेवट करायचा आहे षटकोनाचा. एक दोन तीन चार. आता आपण ह्या तिघी मोत्यातून सुई बाहेर ह्याच्यातून काढली. आता हे दोन रंगीत मोती आणि हा एक पांढरा मोती अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे हे चार मोती आहे, एक दोन तीन चार. आता आपल्याला धाग्यात दोन मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, असे दोन मोती ओवून घेतल्यानंतर आपली सुई ह्या मोत्यातून वरच्या दिशेने अशी बाहेर निघालेली आहे. पहा, ह्या मोत्यातून, ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर निघाली दिसली तुम्हाला. सुई अलगद वरती काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, इथे हा आपला एक शेवटचा गोल तयार झालेला आहे. आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढली. परत आपल्याला ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि आता इथे हा षटकोन आपला तयार झालेला आहे. आता आपण इथे गाठ पाडून घेऊया. आता गाठसुद्धा मी तुम्हाला दरवेळेस सांगते मैत्रिणींनो कशी पाडायची. हे पहा, आता मी ह्या गोलातून सुई बाहेर काढली, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. इथे हा धाग्याचा गोल तयार झाला आहे. पहा, हा धाग्याचा गोल तयार झाला, त्याच्यातून सुई परत खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे आणि हा धागा व्यवस्थित असा ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपल्याला घ्यायचा आहे. पहा, हा असा धागा आपण दोन मोत्यांच्या मध्ये घेऊन घेतलेला आहे. सुई अलगद वरती काढायची आहे. इथे अशी आपण गाठ पाडून घेतली. पहा, असा आपला षटकोन तयार झालेला आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. पहा, किती सुंदर षटकोन तयार झाला आता आपला. आता हे पहा मैत्रिणींनो, षटकोनाची रांगोळी कशी झाली ते मला कमेंट्सद्वारे कर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, नाही का. हे पहा माझी षटकोनाची रांगोळी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.